आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमांतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून नागरिकांना अन्नधान्य पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबांना शिधापत्रिका देण्यात आल्या आहेत. या शिधापत्रिकाच्या मदतीने स्वस्त धान्य दुकानातील लाभार्थ्यांना रेशन मिळते. दरम्यान शिधापत्रिका धारकांनी लवकरात लवकर ई केवायसी करणे गरजेचे आहे. केवायसी न केल्यास तुम्हाला धान्य मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील कोणत्या सदस्याची ई केवायसी झालेली आहे आणि कोणत्या सदस्याची ई केवायसी झालेली नाही हे तपासणे गरजेचे आहे. यासाठी आपल्या गावातील रेशन दुकानदाराला संपर्क साधून केवायसी करून घ्यावी असे आवाहन तहसीलदार कैलास चावडे यांनी केले आहे. बागलाण तालुक्यातील अंत्योदय कार्ड तेरा हजार एकशे अठ्ठावन्न, त्यामधील सदस्य संख्या एकोणसाठ हजार शून्य सत्तावीस व प्राधान्य कुटुंब लाभार्थी कार्ड संख्या एकोणपन्नास हजार पाचशे चोपन्न, त्यामधील सदस्य संख्या दोन लाख बावीस हजार सहाशे एकोणऐंशी इतका धान्य कोठा मंजूर आहे. त्यानुसार तालुक्यारित्या धान्य, गहू, तांदूळ, साखर दरमहा प्राप्त होते. केंद्र तसेच राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आता शिधापत्रिकेवरील सर्व सदस्यांची माहिती ग्राह्य धरण्यात येणार असल्याने तहसील कार्यालय बागलाणच्या वतीने तालुक्यातील अंत्योदय व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेतील सर्व शिधापत्रिका धारकांनी तसेच कुटुंबातील व्यक्तींची आधार कार्डवरील माहिती अद्ययावत करणे गरजेचे आहे. आज रोजी तालुक्यातील एक लाख ऐंशी हजार एकशे सत्तेचाळीस इतकी ई केवायसी पूर्ण झालेली आहे. उर्वरित एक लाख पंधराशे एकोणसाठ ई केवायसी बाकी आहे. उर्वरित अपूर्ण असलेली शिधापत्रिकेतील सर्व सदस्यांनी ई केवायसी तात्काळ करून घ्यावी, जेणेकरून आपला धान्य पुरवठा बंद होणार नाही. शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांनी आधार जोडणीसह हाताचे ठसे आपल्या रेशन दुकानात समक्ष हजर राहून ई केवायसी पूर्ण करून घ्यावी. जे शिधापत्रिका धारक ई केवायसी पूर्ण करणार नाहीत अशा शिधापत्रिका धारकांचा अन्नधान्य पुरवठा चालू ठेवण्यात अडचण येऊ शकते. याची सर्व शिधापत्रिका धारक यांनी नोंद घ्यावी. ई केवायसी बाबत काही अडचणी असल्यास तहसील कार्यालयातील पुरवठा निरीक्षण अधिकारी विनायक कोळी, पुरवठा निरीक्षक विजय खरे यांच्याशी संपर्क साधून तक्रारीचे निरसन करून घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.